पोलीस आयुक्तालयाच्या वतीने भद्रकाली पोलीस ठाण्याची मानाची चादर बडी दर्ग्याला अर्पण करण्यात येऊन बडी दर्ग्याचा 390वा उरुसाला प्रारंभ झाला. यावर्षी 11 दिवस उरूस चालणार आहे. हजरत पीर सय्यद सादिक शाह हुसेन बाबा या उरूस दरवर्षी मे महिन्यात भरतो, परंतु यावर्षी रमजान पर्व बडी दर्गा परिसरात सुशोभीकरण कामामुळे उरूस एक महिना पुढे ढकलण्यात आला. तत्पूर्वी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने भद्रकाली पोलिसांकडून मानाची चादर दर्गा शरीफ अर्पण करण्यात आली. सायंकाळी 7च्या सुमारास भद्रकाली पोलीस ठाण्याच्या आवारातून चादर शरीफाची मिरवणूक काढण्यात आली. फुले मार्केट, मौला चौक, दूध बाजार, पिंपळघाट मार्गे मिरवणूक काढण्यात येऊन तिचा समारोप बडी दर्गा येथे झाला. मिरवणुकीत पोलीस उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक नखाते, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगलसिंग सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक आचार्य मुदगल सहभागी झाले होते.
कर्मचाऱ्यांचा सत्कार वसीम पीरजादा, अनवर पीरजादा, हसीब पीरजादा, माजिद एजाज मकरानी यांनी केला. बडी दर्गा परिसरात विविध खाद्यपदार्थ, खेळणी, फुलांचे दुकाने लागलेली असून परिसरात यात्रेचं स्वरूप आहे. परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावेळी फतेह पठाण करण्यात येऊन प्रसादाचे वाटप करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.